नमो ज्ञानेश्वरा करुणा करा धडाडा तुमचा अनुप्रलाद रूपावण झालो चराचरे मी कडा पसरी काहीच नेने बोलतो वचने अति भाविका. प्रथम नमन करू गणनाथा शंकराजय स्वतः चरणावरी ठेवणी माथा साष्टांगी आता दंडवत. दुसरी बंधू सारदा जे चतुर्णाचे आत्मदावा सिद्धी भाविजे सहजा तिच्या चरणवदा दंडवत. आता बंधू देव ब्राह्मण ज्यांचे पुण्य पावन प्रसन्न होते श्रोते जनतया माशी दंडवत. आता बंधू साधू सज्जन नित्य हृदय हरीचे ध्यान विठ्ठल नाम उच्चार जनतया माशी दंडवत. आता नमो रंगभूमिका, आता नमो रंगभूमिका,
आता नमो रंगभूमिका, आता नमो रंगभूमिका.
कीर्तने उभे होते लोका, कीर्तने उभे होते लोका,
कीर्तने उभे होते लोका, कीर्तने उभे होते लोका.
टाळ मृदंग श्रोते देखा, टाळ मृदंग श्रोते देखा,
टाळ मृदंग श्रोते देखा, टाळ मृदंग श्रोते देखा.
तया माझे दंडवत,
माझे दंडवत,
माझे दंडवत,
तया माझे दंडवत.
प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा,
प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा.
परवानगी खुर्चीवर बसा, पायाला त्रास आहे. माय मेली बाप मेला, आता सांभाळी विठ्ठला मी तुझे गाले करू नको मज सिया वेरो. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग भगवंताचे युगान योगीचे लाडके प्रेमी भक्त संत शिरोमणी नामदेव महाराज त्यांच्या स्वतःला दासी म्हणून घेणाऱ्या जनाबाई महाराजांचा अभंग पाठातला नसला तरी शब्द सर्वांच्या परिचयातले असल्यामुळे ऐकता ऐकता पाठ झाला. अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार सालाबाद प्रमाणे याही वर्षी घडवून आलेला दिव्य आणि भव्य असा हा अखंड नाम सप्ताह आणि सालाबाद प्रमाणे माझ्याकडे आलेली ही कीर्तनाची सेवा हरिभक्तीपरायण रामायणाचार्य उद्धवजी महाराज चोले यांनी सर्व भाविकांच्या आग्रहास्तव मला दिलेल्या निमंत्रणामुळे तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा झालेला लाभ या संबंधाने उपस्थित थोर मृदंगाचार्य महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव आहे, माझ्या कॅसेट निघल्यापासून काजळे बाबा आमच्या कॅसेटमध्ये आहे. आता धडधड फडफड भर, भरपूर झाली, पण या काजळे बुवाच्या बोटाची सर अजून कोणाच्याच बोटाला आलेली नाही. हे कोणालाही मान्य करावं लागेल, ती त्यांची साधना आहे. आणि आज योगायोग बाप ले गाय सांभाळून घे म्हाताऱ्याला. दोन दोन्ही मृदंगाचार्यांना प्रथमतः मनोभावे वंदन करतो. इकडचे सर्व गायनाचार्य महाराज मंडळी, विनयकरी महाराज, इकडचे सर्व गायनाचार्य महाराज, भालदार चोपदार, बसलेल्यातले सर्व महाराज, लांबून आलेले जाणते पारमार्थिक श्रोते, याही वर्षी सागरनं त्याचा बाप सिन्नरहून आलाच हजर असत ना, लांबून आली मंडळी. इकडची सगळी मोठी मोठी मंडळी, माझ्या माय बहिणी, लांबून आलेले जाणते पारमार्थिक श्रोते, तरुण बांधव, या सर्वांच्या एकोप्यानं कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य. आज थोडासा संशय होता काजळे महाराज वेळेच्या बाबतीत. कालच चोले बाबांना विनंती केली, म्हटलं साडेसात ते साडेनऊ जाहीर करा. नाही बाबा, काही जाहीर करायची गरज नाही, तुम्ही याल तेव्हा सुरू करू. नाही तर काल हे पा सागरला सांगितलं, पिंपळत घोलपाचे नाशिकच्या पुढे तिथला काला करून आज एक ते चार रामायण केलं उदगीरचं. आजचं सांगतो. त्यांना विनंती केली, म्हटलं आज एक तास लवकर करा. आमच्या उद्धव बाबाकडे माझा शब्द गेला सात ते नऊ, उद्यापासून दोन ते पाच. त्यांना सांगितलं आज एक ते चार, बरोबर आलो. बाबा सावकाश, म्हटलं सावकाश कशाला, मी एवढा पळतो. अण्णाला म्हटलं अरे लघवीला गाडी थांबवली नाही, सात वाजता सात वाजता चहा मिळेल, नंतर जेवण मिळेल, बाकी सगळे मिळेल. गेली ऐसी घडी पुन्हा नये. आणि जन्म गेला वेळ सांभाळण्यात. कधी कधी माझ्यासाठी घड्याळ थांबताना घड्याळ म्हणतो थांबा ढोकबुवा यायच्या, म्हणून वेळ आजही गाठल्याबद्दल मलाच समाधान.
जेव्हापासून ही भूमी तसा हे आजचं कीर्तन म्हणजे काजळे महाराज घरात भावा बहिणीसोबत गप्पा माराव्या त्यातला हा खडकीचा प्रकार आहे. आमचं जुनं गाव, जुनं गाव आहे. ते ब्राह्मण काका दिसत पान सुपारी
त्यांची बायको मेली काल,
पहा म्हणून मला आजच कशी आठवण यावं त्यांची.
त्यांचं पुण्यस्मरणच झालं म्हणायचं. येऊ दे येऊ.
हे जुनं गाव आमचं. बीड जिल्ह्यात पहिलं कीर्तन झालं ते खडकीला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि अजून विसरलो नाही आणि तेही मला विसरले नाही. जसं जसं जमल माझ्या सोयीनुसार तारीख घेतल्या जाते. सगळ्यात जास्त मी काजळे महाराज रागावलो असेल ते उद्धव राहू दे ना, नसेल तर वाजवायच्याला वाजवत जा, बाकी नाही लावा लावी काय आपलं लावा लावी नाही. एक आहे ना, एक आहे ना, बॅश. राम राम. संन्यास घेतला काय काही सांगता येत नाही आता. काय नाही, हेच घरून हाकलून दिल्यावर दुसरं काय विठ्ठल.
ठाला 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 ठाला
भगवान की
जय.
हे खडकीचं कीर्तन आहे, बरोबर, तुम्ही लक्ष देऊ नका. उद्धव बाबा सर्वात जास्त मी रागावलो असेल तो उद्धव बाबावर. पण शांती ब्रह्म, परिस्थिती बिकट. तिकडे त्या कारखान्यावर एका पत्र्याच्या खोलीत राहत होते, डोक्यावर ते दुकान, खायची पंचायत, दोन चार लेकरं. तरी एक दिवस मला भूक लागली, हा बाबा नव्हता घरी, तिथं गेलो पत्र्याच्या खोलीत, चोलेबाईला म्हटलं दोन भाकरी करा, मी दिवसभराचा उपवास तरी गेलो. चलो बिदुर घर जाय. पण धुतल्या तांदळासारखा परमार्थ केल्यामुळे पांडुरंगानं पदर फाटेपर्यंत दिली आणि ते त्याला बैमान झाले नाही. केवढी मोठी जागा पंढरपूरला आहे.
ही भूमिदान ज्याने केली त्याच्या सात पिढ्याचा उद्धार केला त्याने. भूमी घेतल्यापासून इथे भजन पूजन चालू झालं. सगळे संत आले, हनुमानजी संत, भगवान बाबा, सगळे संत या भूमीत आले. अन्नदान, काकडान, हरिपाठ न सगळे. आणि म्हणून पुनीत केले विष्णुदासी, संगे आपुलिया दोषी. काही एखाद्याने वैकुंठा जावे, तै ती वैकुंठीच केले आगवे. तुका म्हणे त्याने, तुका तुका त्याने केली वैकुंठ मेदिनी,
केली वैकुंठ मेदिनी, केली वैकुंठ मेदिनी, केली वैकुंठ मेदिनी, केली वैकुंठ मेदिनी.
तुका म्हणे त्याने केली वैकुंठ मेदिनी. बापरे, तुमच्याच गावून यायला पाहिजे हो तुम्ही, पण तुम्ही इकडून यांनी घाटाघाटातून सांगितलं. बसा. जुनं आहे आपले इंग्रजाच्या काळातले. विठ्ठल
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज की
जमला आता. डाके नाना बसा, सखाराम पाटील मस्के बटा बसा, चाकरवाडीचे पाटील.
मला वाटतं तिथं बसवा तुम्ही ते भाऊच्या पलीकडे. ते पोरं मागे सरा तुम्ही.
आहे ना ते? हो हो. टाके नाना, अभंग संत जनाबाईचा आहे. जनाबाई गंगाखेडच्या, जिल्हा परभणी. पूर्वजन्माचं हे ऋणानुबंध आहे. आपण पुन्हा पुन्हा का भेटतो पाटील, त्याचं कारण ओळखा. प्रत्येक वेळेला भेटी झाल्या आपल्या. तुम्ही झाले रामराजे, आम्ही वानरेच्या फौजे. तुम्ही यशोदेचा बाळ, आम्ही नवलक्षे गोपाळ. तुम्ही आले पंढरपुरी आणि आम्ही झालो वारकरी. म्हणून भेटी आहे डाके नाना, उगत आहे का? कसं प्रत्येक वेळेला जनाबाई त्यांच्या सोबत आहे. हिरण्यकश्यप कुळी नामा प्रल्हाद, हिरण्यकश्यप कुळी नामा प्रल्हाद,
हिरण्यकश्यप कुळी नामा प्रल्हाद,
जनाबाईचा अभंग आहे पाटील.
ती म्हणती प्रत्येक वेळेला हा बाबा प्रल्हाद झाला, मी पद्मिनी नावाची दासी झाली. मग हा अंगद झाला, मी मंथरा झाली. उद्धव झाला, मी कुब्जा झाली. हा नामदेव झाला आणि मी जनी झाली. हिरण्यकश्यप कोळी नामा प्रल्हाद पद्मिनी नामाचे श्रेष्ठ दासी पद तुझा अवतार अंगद राम भक्त मंथरा राम माझे भरती माराली लात द्वापारी कृष्ण सेवा उद्धव जन्मला कुब्जा नाम देवी माझा उद्धार केला कलित नामदेव विठ्ठल चिंतनी त्याची सेवे लागी दासी जन्मली जनी. प्रल्हादजी पद्मिनी, अंगदजी मंथरा, उद्धवजी कुब्जा, नामदेवजी जनी. विठ्ठल
संयोगाचा भक्त नामा उभा कीर्तनी,
काय सांगितलं?
पाठीमागे डोळे झाकुनी उभी ते जनी, पाठीमागे डोळे झाकुनी उभी ते जनी.
रेलचेल आहे आता फार. पाठीमागे डोळे झाकुनी उभे ते जनी. गंगाखेडच्या जनाबाई. सखाराम पाटील माय न बाप मरण पावल्यावर जणी अनाथ झाली. आणि ती जनाबाई फिरत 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 पंढरपूरला गेली. पूर्वजन्माच्या ऋणानुबंधामुळे नामदेवाच्या आश्रयानं राहू लागली. बालवय. एक दिवस काजळे महाराज जनाबाई एकटी विठ्ठल, साडेसातशे वर्षापूर्वीची गोष्ट, एकटी विठ्ठलाच्या दर्शनाला आली. पायावर डोका आपटलं आणि रडून सांगितलं, देवा आता मला तुझ्याशिवाय कोणी नाही. कारण
माय मेली बाप मेला, माय मेली बाप मेला,
आता
आता सांभाळी विठ्ठला, आता सांभाळी विठ्ठला.
कोणी नाही देवा, मी गंगाखेडची, माई मेलीन बापही मेला, तुझ्या आश्रयानं आली, आता तुझ्याशिवाय माझं कोणी नाही. आता सांभाळी विठ्ठला. आणि ज्याला सर्वांनी हाकलून द्यावं त्याला जगाच्या बापाने स्वीकारावं. लेकराचा सांभाळ करण्यासाठी जायतो विठू माझा लेकरवाडा. आता सांभाळी विठ्ठला, मी तुझ्याकडे आली देवा. आणि मला माहिती आहे, बाप मोठ्या प्रेमानं लेकीचा सांभाळ करतो, लेकी.